श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय २. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वते नमः. जय जय अज अजिता सर्वेश्वरा, हे चंद्रभागा तटविहारा, पूर्ण ब्रह्मा रुक्मिणीवरा, दीनबंधो पाही माम. तुझ्या वशिल्या वाचून अवघेच देवा आहे शिण, कुडी माझी नसल्या प्राण, कोण विचारी मढ्याते. सरोवराची दिव्य शोभा, तोयामुळे पद्मनाभा, रसभरीत आतला गाभा, टरफलाते महत्व आणि तुझी कृपा त्याच परी, शरणांगताते समर्थ करी, पापताप दैन्यवारी, हेच आहे मागणे. मागले अध्यायी झाले कथन, समर्थ गेले निघून. तेणे बंकटलाला लागून हुरहुर वाटू लागले. गोड न लागे अन्न पाणी, समर्थांचा ध्यास मनी. न हाले दृष्टीपासूनी गजाननाचे रूप ते, जिकडे पाहावे तिकडे भास, हो लागला त्यांचा खास. त्याचे नाव श्रोते ध्यास, उग्या नसती पोरचेष्टा, चुकलेल्या धेनूची वत्स शुद्धी करी साची. तैसी बंकटलालाची स्थिती झाली विभूत हो. हे हितगुज सांगावया, जागा नवती कोठे तया. वडिलांपाशी बोलावया, छाती त्याची होईना. ऐशा रीती चित्ती भले, विचारांचे काहूर झाले. शेगाव अवघे धुंडाळिले, परी न पत्ता लागला. घरी येता वडील पुसती, भवानी राम सन्मती. बाळा तुझी आज वृत्ती कारे झाली चंचल, चित्ती उत्साह दिसेना, वदनी दिसे म्लानपणा. ऐशा असह्य यातना होती कशाच्या सांगमज. तू पोऱ्या तरणा ज्वान, नाही कशाची तुला वाण. ऐसे साच असोन चिंतातूर दिसतोसी. किंवा शरीरी काही व्याधी होतसे ती सांग आधी. चोरून पुत्र ठेवी न कधी गोष्ट कोणती पित्याला. काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान. पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी. बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी. घरी होती जमेदारी, परी अभिमान नसे त्याचा. ते देशमुख रामाजी पंत, वयाने वृद्ध अत्यंत. बंकटलालाने इत्थंभूत हकीकत त्यांना निवेदिली. ते बोलले बंकटलाला, तुझा वृत्तांत मी ऐकिला. तू जो पुरुष कथिसी भला, तो योगी असावा कोणीतरी. योग्या वाचुनी ऐशा क्रिया मिळती न कोठे पहावया. पूर्व सुकृता वाचोनिया होणे न दर्शन अशांचे. तू घेतले दर्शन, जन्म तुझा धन्य धन्य. भेटता ते तुझ लागोन नेमलाही दर्शना. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार. बंकटलालासी तिळभर विसर न पडे तयाचा. गोविंद बुवा टाकळीकर होते एक कीर्तनकार. ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्न चित्त होतसे. लौकिक यांचा वराडात होता मोठ्या प्रमाणात. ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी. धावू लागल्या नरनारी कीर्तन ऐकाया कारणे. बंकटलालही तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला. मध्ये शिंपी भेटला पितांबर नामजाचे. हा शिंपी पितांबर भोळा भाविक होता फार. त्यासी समर्थांचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तना चालले, तो अवचित समर्थ पाहिले. मागल्या बाजूस बसलेले फरसावरी तेथवा. मग कशाचे कीर्तन, गेले उभयता धावून. जेवी द्रव्य घटाते पाहून कृपण जाय हपापोनी. वा चातका ते स्वाती घन, वा मोराशी मेघदर्शन, किंवा तो रोहिणी रमन, चकोर पाहता आनंदे. तैसे उभयतांसी झाले, दूर उभे राहिले. विनयाने बोलू लागले, काही आणू का खावया? महाराज बोलले त्यावरी, तुला गरज असेल जरी, आण झुणका भाकरी माळणीच्या सदनातून. बंकटलाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेविली हातावरी तया योगेश्वराच्या. चून भाकरी खात खात वदले पीतांबरासी समर्थ, जा जाओनी ओढ्याप्रत तुंबा भरोनी आण पाणी. पितांबर बोले गुरुराया, ओढ्यास पाणी अल्प सदया, पाण्यात तुंबा बुडावया मुळी नाही अवसर. इतुके असून ते पाणी खराब केले गुरांनी, तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याच्या योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणितो तुंबा भरून. तै बोलले गजानन, दुसरे पाणी आम्हा नको, नाल्याचेच आण पाणी, आत तुंबा बुडवोनी. उगीच ओंजळी ओंजळींनी तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊन पितांबर तात्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल ऐसे निर कोठे न त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजतील इतुकेच तेथे होते जल. करून हातांची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसी झाली आडविहीर चिंतावला पितांबर. हिया करून अखेर तुंबे स्पर्श केला जला. ऐसी झाली आडविहीर चिंतावला पितांबर. हिया करून अखेर तुंबे स्पर्श केला जला. तो ऐसे झाले अघटित तुंबा ठेवावा जेथ जेथ, तो बुडे तेथ तेथ खळगा पडून ओढ्याला. नाल्याचे घाण जीवन तुंब्यात स्फटिका समान. आले तैसे पाहून शिंपी चित्ती चकित झाला. तो म्हणे ही ऐसी स्थिती की आज झाली निश्चिती. ती योगेश्वराची साच शक्ती संशय येथे धरणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वराच्या सान्निध्याला. त्याचा समर्थे स्वीकार केला झुणका भाकर सेविल्यावर. बंकटलालासी सुपारी मागते झाले साक्षात्कारी. अरे माळिणीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का? काढ सुपारी खिशातून फोडून देई मज कारण. ते ऐकता समाधान बंकटलालास झाले बहु. सुपारीच्या बरोबरी 2 पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी दुदंडी तांब्याचे. खडक दुदंडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी नाणी सारी चालत होती व्यवहारी तया वराड प्रांतात. पैशाप्रती पाहून महाराज बोलले हासोन, काय व्यापारी समजून मजला तुहे अर्पिसी. हे नाणे तुमचे व्यवहारी, मला न त्याची जरुरी. भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहतसे. ते तुझ्याजवळ होते म्हणून भेटलो पुन्हा तुते. याचा विचार चित्ताते करी म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण. मी लिंबापाशी बैसोन कथा त्यांची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले. महाराज लिंबापाशी बैसले. गोविंदबुवांचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणासी भागवताचा घेतला होता एक साचा श्लोक एकादश स्कंदाचा हंस गीतामधील. बुवांनी पूर्वार्धा विशद केले, त्याचा उत्तरार्थ समर्थ वदले. ते ऐकून घोटाळले गोविंद बुवा मनात. हा उत्तरार्ध वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा. जा त्या घेऊन मंदिरा याहो कीर्तन श्रवणास. बंकटलाल पितांबर आणिक मंडळी निघाली इतर. समर्थांसी साचार कीर्तनासी आणावया. केली विनंती अवघ्यांनी श्रोते अति विनयानी. परी बसल्या जागेवरुनी मुळीन महाराज हलले हो. गोविंदबुवा अखेर येऊन जोडिते झाले कर. कृपा करावी एकवार चला शिवाच्या मंदिरी. तुम्ही साक्षात शंकर बरे न बसणे बाहेर. धन्या वाचून मंदिर शून्य साच समर्था. पूर्वजन्मीचे पुण्यभले आज माझे उदेले. म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवाचे. कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मजप्रती. वेळ न करा गुरुमूर्ती चला मंदिरी माझ्या सवे. ऐसे गोविंद बुवा बोलता समर्थ वदले तत्वता. ठेवी एक वाक्यता भाषणी गोविंदा लव मात्र. तू इतक्यात प्रतिपादिले अवघे ईश्वर व्यापिले. आत बाहेर काही न उरले मग हा ऐसा हट्ट का? जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे. शब्दच्छलासी न करावे साधकाने केव्हाही. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी. कथेकऱ्याची रीत ऐसी बरवी नव्हे गोविंदा. पोटभऱ्या कथेकरी तू न राहावे भूमीवरी.
जा कीर्तन समाप्त करी, मी येथून ऐकतो. बुवा कीर्तनी परत आले, गरजोन अवघ्या बोलले, तुमच्या शेगावी अमोल आले, रत्न हे त्या सांभाळा. हे न शेगाव राहिले, पंढरपूर खचित झाले. चालते बोलते येथे आले, साक्षात हे पांडुरंग. यांची तरतूद ठेवावी, सेवा यांची करावी, यांची आज्ञा मानावी, वेदवाक्यापरी हो, तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करून. अनायसे हे निदान जोडले त्या दवडू नका. कीर्तन अवघे सांग झाले, लोक आपुल्या घरा गेले. बंकटलाल घरी आले, चित्ती हर्ष मावेना. आपुल्या सन्माननीय पित्यासी हकीकत कथिली प्रेमेसी. बाबा आपुल्या घरासी गजानन आणा हो. पुत्राने जे कथन केले ते भवानी रामे ऐकिले आणि प्रेमे ऐसे वदले, तूच ये त्यांगेऊन. पित्याची मिळाली संमती, बंकटलाल हर्षे अति. म्हणे कधी भेटेल श्री गुरुमूर्ती, मजला सदनी आणावया. पुढे माणिक चौकात चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटलाला प्रत अस्तमानाचे समयाला. दिनपती अस्ता गेला, इकडे बोध सूर्य उदेला. माणिक चौक प्राचीला बंकटलालाच्या भाग्याने गुराखी घेऊन धेनूस येऊ लागले ग्रामास. समर्थांच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटले नंदसुत आले येथे साक्षात. वृक्षावरी करितात पक्षी किलबिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करीती खरी. अशा वेळी आले घरी घेऊन बंकट महाराजा. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी. नमन साष्टांग केले चरणी, पाटावरी बैसविले आणि विनविले जोडून हात, काही भोजन करा येथ. तुम्ही साक्षात पार्वती कांत, प्रदोष वेळी आला या. शिव आराधन प्रदोषकाली घडेल तो भाग्यशाली. ऐसी आहे ऐकिली स्कंदपुराणी गोष्ट म्या. ऐसे म्हणून आणिले बिल्वपत्र तात्काळ भले. समर्थांच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येथे भोजन ऐसे गेलो बोलून. परी स्वयंपाका कारण अवधी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी येथ, तरी प्रदोषकाली पार्वती कांत गेला उपाशी घरातुनी. त्यास करू कैसी तोड, ऐसे संकट पडले जड. जनसमुदाय प्रचंड जमला मौज पहावया. विचार केला अखेरी, दुपारच्या पुऱ्या आहेत घरी. त्याच ठेवून तबकांतरी पुढे ठेवू समर्थांच्या. ते अवघेच जाणती, कपट नाही माझ्या चित्ती. भावे भेटतो उमापती, ऐसा आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून यांसी घालीत नाही अन्न. शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. चिंतिल्याप्रमाणे तयारी तत्काळ त्याने केली खरी. आणून ठेविले समोरी तबक एक समर्थांच्या. पुऱ्या बदाम खारका केळी मोसंबी मुळे देखा. भालाप्रती लाविला बुक्का, कंठी घातला पुष्पहार. श्री गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते. जे जे पडेल पात्राते ते ते खाती भराभर. उदरी सुमारे 3 शेर अन्न साठविले साचार. तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाले दुसरे दिवशी मंगल स्नान समर्थांसी घातले असे अतिहर्षी तो न थाट वर्णवे. घागरी सुमारे 100 उष्णोदकाच्या साचार. पाणी घालती नारी नर मन मानेल ऐशा रीती. कुणी शिकाकाई लाविती, कुणी साबण घेऊन हाती. समर्थांचे घासिती पदकमळ आवडीने.
कोणी दवना कोणी हिना, कोणी चमेली तेल जाणा, कोणी बेलियाच्या मर्दना करू लागले निज हस्ते. अंगराग नानापरी त्याचे वर्णन कोण करी. बंकटलालाची या घरी उणे नव्हते कशाचे ते. स्नानविधी संपला, पितांबर तो नेसविला, अतिसन्माने बैसविला योगीराज गादीवरी. भाली गंध केशरी गळ्यात हार नाना परी, कोणी तुळशी मंजिरी वाहू लागले शिरावर. नैवेद्य नाना परीचे झाले समर्था अर्पण साचे. भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार. तया दिनी सोमवार वार शिवाचा होता हो. अवघ्या मंडळींनी आपुले मनोरथ ते पूर्ण केले. एकमात्र त्यातून उरले इच्छाराम शेटजी. हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा, भक्त असे शंकराचा त्यासी ऐसे वाटले. आज आहे सोमवार मसे उपास साचार. घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की. त्यांची पूजा अस्तमानी यथासांग करोनी करू पारणा ऐसी मनी इच्छा त्याने धरली असे. तो झाला अस्तमान, केले पूजन परमप्रेमे करोनी. मावळलासे नारायण. इच्छारामे केले स्नान प्रदोष वेळा लक्ष्मी. पूजा साहित्य घेऊन साधू जेका गजानन त्यांचे केले पूजन परमप्रेमे करोनी. आणि विनंती केलीवरी झाले आहे दुपारी, आपुले ते भोजन जरी परी आता काही खावे. आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न, आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया. अवघ्या भक्तांचा हेत पुरला, माझा मात्र राहिला तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करून. जनकुतूहल दृष्टींनी पाहू लागले तया स्थानी. इच्छाराम तो घेऊनी नैवेद्य आला परातीत. आंबे मोहर तांदळाचा 2 मुदी भात साचा. नानाविध पक्वान्नाचा थाट केला तयाने. जिलबी राघवदास मोतीचूर करंजा अनारसे गिवर. नानांचे शाखा प्रकार वर्णन करावे कोठवरी. अगणित चटण्या कोशिंबिरी वाडगा दह्याचा शेजारी. तुपाची ती वाटी खरी ओदनाच्या सव्य भागा. 4 मनुष्यांचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण. समर्थांपुढे आणून ठेवला इच्छा रामाने. पाहून त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी. खातो खातो अहर्निशी ऐसे बोलसी गणप्या. खा हे आता अवघे अन्न अघोऱ्यान करी अनुमान. पाहो आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला. महाराज भोजना बैसले अन्न अवघे पार केले. पात्रीन काही ठेविले मीठ लिंबू तेही पहा. आग्रहाचा प्रकार काय होतो अखेर हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे. खणाणून उलटी झाली खाल्ल्या अन्नाची ती भली. ऐसीच गोष्ट होती केली श्री रामदासे एकदा. खिरीची झाली वासना रामदासाची यामना. तिची खोड मोडण्या जाणा आखंठ खीर प्याले की. उलटी होता परत ती भक्षू लागले सद्गुरुनाथ. श्री रामदास स्वामी समर्थ वासनेसी जिंकावया. तैसे लोक आग्रहाला घालावयासी शिखर आळा. हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ असून या. सत्पुरुषांचे आचरण पुढील पिढीला साधन होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे. तेच समर्थे येथे केले लोकांलागी सुचविले. आग्रह करणे न चांगले तो विपरीत फळ देई. असो उलटी झाल्यावरी जागा केली साफ सारी. नेऊन बैसविले पहिल्या परी स्नान घालोनी महाराजा. नरनारी दर्शन घेती महाराजांची आनंदी वृत्ती. तो भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तिथे. आवाज ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर. विठ्ठलाचा नामगजर करू लागले आवडीने. इकडे महाराज आसनी.
होते ते वदले वदनी. भजनाची या मिशांनी गणगण गणात बोते. हेच सर्वदा त्यांचे भजन करीती टिचक्या वाजवून. ऐसा झाला आनंद जाण रात्रभरी ते ठाया. गणगण गणात भोते हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून. लोकांनी दिले अभिदान गजानन हे तयांला. जो स्वयंमेव ब्रह्म झाला नावरूप कोठोन त्याला. नामरूपाचा गलवला प्रकृतीच्या आश्रयास. आस्ती भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही. त्या आनंदान वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच असे. आषाढीसी पंढरपूर वा सिंहस्ती गोदातीर वा कुंभ मेळ्यासी साचार गर्दी होते हरिद्वारी. त्या परी शेगावात बंकटलालाच्या घरात लांब लांबून असंख्यात जन येती दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्यांचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार गजबजले शेगावनगर सदन राऊळ बंकटाचे. जो ब्रह्मपदा पोचला जात कोठोन उरली त्याला. सूर्याची या प्रकाशाला अवघेच आहे सारखे. नित्ययात्रा नवी येई समाराधना होती पाही. त्याते वर्णिता शेषही थकून जाईल निसंशय. तेथे माझा पाड कोण मी कीटका समान. अवघे वदे गजानन निमित्त करून माझ्या मुखा. समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी ये ठाया. अगाध त्यांचे चरित्र गाया मज पामरा मती नसे. कधी करावे मंगल स्नान कधी हाळात जाऊन कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे. त्यांच्या दिनचर्येचा नियम नवता एक साचा. प्रकार वायूच्या गतीचा नये ठरविता कोणासी. चिलमीवरी प्रेम भारी ती लागे वरच्यावरी. नवती आसक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक. असो आता पुढील अध्याया भाव ठेवा ऐकावया. आली पर्वणी साधावया वेळ करू नका हो. इति श्री गजानन चरित्र आदर्श हो भाविकांप्रत. हेच विनवी जोडून हात दास गणू ईशाते. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य द्वितीय अध्याय समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.